काय ते अजय, सोमा, पप्प्या त्यांना नको नको म्हणलं तर ते आतमध्ये वरातीत ओढून नेतात. रात्रीचे 1 वाजले आपल्याला इथे यायला. जाऊ दे. माझी नवरी.
तुम्ही ड्रिंक केली आहे का?
नाही.
वास येतो.
मी काय केलं, ती पोरांना त्याशिवाय नाचतच नसतात, मग त्यांना पार्टी दिली, पण मी आपलं आपलं शिपडलं ना आलो. आणि असं नाही मी दुसऱ्यांच्या वरातीत पण करतो, तुला लक्षात आलं असतं आतापर्यंत. ते फक्त कपड्याचा वास येतो, शर्टाचाच वास येतोय, काय करणार. आणि त्यात दिवसभर आपले सगळे एकाच दिवशी साखरपुडा, त्याच दिवशी लग्न, तिथंच सगळं, मग ती वरात आहे त्याच दिवशी ठेवली, दमून गेलो मी. करमतंय का? कसं नवीन नवीन थोडंसं वेळ लागेल घरच्यांची ओळख व्हायला, आजूबाजूचा परिसर माहिती व्हायला. ही का पण उतरवलं नाही, छान वाटतंय. काय झालं?
मला थोडा प्रॉब्लेम आहे.
कसला?
मला पिरियड्स आले.
कधी?
आत्ताच थोड्या वेळापूर्वी.
अरे बापरे. ठीक आहे, मग मी आता काय खाली झोपतो इथं.
हं, हं.
हां,
तुम्हाला माझ्या पास्टविषयी काही जाणून नाही घ्यायचं का?
का? मला नाही काय असं पास्ट पास्ट असतो, तुझा काय आणि माझा काय. मी सांगून माझा फ्युचर का खराब करू मी?
पण मला सांगायचं तुम्हाला.
गरजेचंच आहे का?
हो.
काय?
माझं एका मुलावर प्रेम होतं.
ठीक आहे, मग असं असू शकतं एखाद्या. मग आता काय?
मला त्याच्यासंग लग्न पण करायचं होतं.
मग हे वडिलांना बोलले का घरी?
मी त्यांना सांगितलं, पण आमच्यात कास्टचा प्रॉब्लेम होता, म्हणून लग्न नाही झालं आमचं.
मग? हां, मग आता याच्या हीच आठवणीत राहायचं आहे का पुढं सफर करायचं आहे, पुढं लाईफ जगायची पुढं?
माझं अजून पण त्याच्यावर प्रेम आहे.
आता काय बोलणार मग? लग्न केलंच कशासाठी? जीव असून ती वडिलांना सांगायचं, माझी फसवणूक नाही झाली का?
मी त्यांना सांगितलं होतं, त्यांनी माझं बळजबरी लग्न लावून दिलं.
मग बळजबरी लग्न लावून दिलंय.
हो.
आणि मग आता एवढे सकाळपासून साखरपुडा झाला, लग्न झालं, लग्नाच्या अगोदर बोललेली हे आतापर्यंत सगळं वेस्टेज गेलंय. आणि मी अशी लाईफ जिंदगी अशी काढायला नेऊ का?
हो, माझा चिडायचा काही हेतू नाहीये, पण आपल्या तिघांच्या लाईफ, तुझी लाईफ, माझी लाईफ, तिची त्याची लाईफ, सगळ्यांची स्पॉईल होती ना. हे बघ, रडत आहे असेल, रडते कशाला तू? जे आधी जे होतं ते होतं, झालं, काहीतरी अडचण असन.
माझं प्रेम आहे त्याच्यावर.
हो, तू त्याच गोष्टीला धरून बसत असेल तर मी उद्या तुला सकाळी सोडतो वडिलांपाशी. काय असेल ते तुमचं तुमचं बघून घ्या तुम्ही. आणि तू म्हणले ना मला त्या क्षणी मी कुठं पण सही करायला तयार आहे. माझं तर, मला तर काय बोलू, सगळ्यांच्या एवढ्या माणसांच्यात लग्न केलं, मी काय म्हणणार? मी माझं काय, तुझं झालं प्रेम आहे, प्रेम काय खाय, आता काय बोलू मी? तू रडते का? तुला एवढा त्रास होत असेल ना तर आत्ताच्या आत्ता आपण तिकडे जाऊन तुला सोडतो मी.
ऐका ना,
काय सोडतो मी तुला, चल तुझ्या घरी.
आताच आताच नका जाऊ.
का?
मला थोडा दिवस द्या, मी करेल ॲडजस्ट.
कशाला? नाही नाही, असं मन मारून बळच मी जबरदस्ती करणारा माणूस थोडी. मला नको येते, मी का काढीन दिवस माझे असे कसे काढायचे त्याचे सांगन मी माझंच काहीतरी.
मी करेल ॲडजस्ट. मला थोडा वेळ द्या म्हणतीये मी.
थोडा तरी किती? ठीक आहे, वेळ देऊ. मग तू जर विसरायला तयार असेल तर वेळ देऊ ना.
मी विसरायला तयार आहे, मला थोडासा वेळ द्या.
आणि ते शक्य नसेल तर?
मी करेल ट्राय.
मी तर म्हणत होतो, सांगायची गरजच नव्हती. जर तुला एवढंच करायचं होतं तर कशाला पाश सांगितलं मला? पाश सांगून मी माझं सुखी राहील का पुढं?
मी करेल ट्राय. आता नका जाऊ प्लीज, बरं नाही वाटणार ते.
एवढंच होतं तर मग तुम्ही त्या मुलाला सांगायचं ना काहीतरी निर्णय घे, टोकाची भूमिका कर. काय ही ही अशी लाईफ आणायची का पुढं? असतं एखाद्याचं प्रेम, मग काय आहे?
आमच्यात कास्ट डिफरंट होता.
माहिती आहे मला, सांगितलं तुम्हाला. करायचं ना मग दुसरं करायचं त्याच्याबरोबर असं ना कास्ट. आयुष्य तुम्हाला काढायचं होतं ना, याच्यासाठी माझं आयुष्य काय आहे?
पण आई वडील नाही म्हणले ना मला.
सगळंच पाहिजे तुला, आई वडील पण पाहिजे. काय बोलू मी आता, काय करू मी, काय करायला पाहिजे तूच सांग.
थांबा थोडे दिवस.
काय म्हणणार आता? बस मी झोपतो इथं माझ्या पद्धतीने, माझे विचार करतो मी माझं.
कसं चाललंय तुझं जॉब?
मस्त चाललाय.
बरं ऐक ना, घरच्यांनी एक स्थळ आणलंय, त्याच्या घरी चांगलं आहे सगळं म्हणतात आहे.
हम्म.
पप्पा म्हणतात त्याच्या संग लग्न कर.
तुला त्याच्याशी लग्न करायचं आहे का?
नाही ना, पण पप्पांनी जर बळजबरी केली तर?
मग?
ऐक ना, एक काम करायचं का, जर घरच्यांनी नाही ऐकलं तर पळून जायचं?
नाही नाही, माझा आताच जॉब लागलेला आहे. तू 5-6 महिने होल्डच कर ना.
हां, 5-6 महिने मी बघते ट्राय करून, पण घरचे नाहीच ऐकले तर पळून येशील का माझ्या संग?
तर काय, तोपर्यंत होईन ना माझं कुठंतरी जॉईनिंग होईनच ना.
तू माझ्या संग पळून येशील का नाही तेवढं सांग मला फक्त.
मी काय म्हणतोय, आपण फ्युचरचाच विचार करतोय ना. नाही होणार म्हणल्यावर नाही होणार, मग थोडं थांब ना जरा.
म्हणजे तू पळून नाही येणार का माझ्या संग? टाइमपास करतोय का एवढा वेळ? बोल आता काहीतरी, विचारतेय मी तुला.
नाही, मी तर नाही येऊ शकत. अरे थांब ना.
माझा रुमाल कुठं पडलाय?
धुतला होता बाहेर असेल बघा.
ऐक ना, तुझ्या वडिलांचा कॉल आला होता, त्यांना बाहेर जायचं होतं.
हां हां
ते काय म्हटले की मला बाहेर जायचंय, तुम्ही आणून सोडा म्हणून. आणि तोपर्यंत मी माघारी येतो.
ठीक आहे, मग चालतंय.
आवरलंय तुझं सगळं?
हो झालंय माझं, हे जेवण करून ठेवले, मग तुम्ही जेवून घ्या, मी घरी जाऊन जेवेन.
हां, नाही जेवण तिकडं सासरवाडीत जेवण मी.
मग हे एवढं सगळं?
ते राहू दे आता, बंद करा, मी आईला सांगतो.
ठीक आहे चालतंय.
हां, आवर तुझं.
हो चालतंय.
झालं काय?
हो झालं, चला.
म्हणजे तुझी अगोदरच तयारी होती.
नाही, बॅग भरूनच होते तशीच.
खोटं बोललीस ना माझ्यासोबत
कशाचं?
की पिरियड तरी तू स्वयंपाक केलाय म्हटलं.
हा हा.
ए अरे इकडे शेंगा भरून झाल्या, तळवटाची गडी घालाय, चल बरं.
आणि शेळ्यांना खायला ठेवायचंय मला अजून.
ये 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 चल.
आणि तुम्हाला नाही येत का एकट्यांना?
अरे एकट्याला नाही जमत, चल तळवट, दोघं जण गडी घालू तळवटीची.
तुम्हाला तर काहीच एकट्यांना नको करायला.
काय चाललंय मामा?
ओ नमस्कार.
नमस्कार.
काय शेंगा भरले आताच, पावसाचं वातावरण झालं.
आलंय ढगभर का, पण आता उन्हा तसंच पडलंय.
पाऊस लागला तुम्हाला येतानी?
नाही नाही, या.
मग एखादा फोन करता नाही येतानी, बा आम्ही येणार आहे म्हणून.
हा निघालो आम्ही.
या बसा,
मामा तुमच्यावर बोलायचंय मला.
थांबा, पाणी प्या. ए पाणी आण जावं.
पाणी पिन मी, मला काय म्हणायचं ते ऐकून घ्या माझं.
पाणी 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 घ्या अगोदर.
काय चाललंय?
तुम्ही मला फसवलं कसं काय?
काय फसवलं?
जर हिचं एका मुलावरती प्रेम होतं, तुमचं सांगायचं काम होतं, आणि तुमचं मग माझ्यावर लग्नच कशाला करायचं?
अहो मुली माझ्या आहेत, मला माहिती माझ्या मुली किती चांगल्या आहेत, मला विचारलं असते त्यांनी. तुम्ही कोणता आक्षेप घेताय? काहीतरीच बोलताय.
तिने सरळ सरळ मला सांगितलं की माझं एका मुलावरती प्रेम आहे, मला त्याच्यावर लग्न करायचं होतं, घरच्यांनी ऐकलं नाही, मग माझं फसवणूक झाली ना त्यात.
मुलीने सांगितलं का माझ्या?
विचारा तिलाच, मला वेळ द्या म्हणती, पण काय कसं काय तिचं प्रेम असेल तर ते अधूनमधून भेटले बोलले तर मी काय बोलणार? असा विषय काढायला नेणार का मी?
तुला माहिती होत्या का गोष्टी?
मला नव्हतं माहिती आहे, तिने सांगितलंच नाही आपल्याला. आणि काय
म्हणजे मामी तुम्हाला तुमच्या मुलीचं अजिबातच माहिती नाही का?
नाही नाही, मला नव्हतं माहिती. आता हे गावात फिरवत्यात, यांना माहिती असेल मग.
मामा खरं सांगा बरं का, माझ्यापासून लपू नका.
थांबा, लपवायचं काय कारण आहे? तुम्ही चांगले जावं, तुमच्या घरी दारी चांगले, जमीन आहे तुम्हाला 7-8-10 एकर जमीन आहे, बंगला आहे, गाड्या आहेत, आणि जावं चांगले असल्यामुळे मी माझी मुलगी तुम्हाला दिली.
अहो ती झालं तुमचं माही प्रॉपर्टी बघितली, पण तिचं जर मन दुसऱ्या असेल तर मी आयुष्य कसं काढायला नेणार आहे? तू काय असेल तू सांग बरं स्पष्ट ही.
अहो
हा मामा हे अजिबात जमणार नाही. काय झालं माहिती का, मा सगळ्या लग्नाचा खर्च फिर्च द्यावा लागेल तुम्हाला. म्हणजे सगळ्या माणसात लग्न करायचं मी कसं काय शांत व्हायचं मी असं?
तुम्ही बसा, शांत हो थोडंसं जावं. थांबा थांबा, मुलीला विचारतो ना माझ्या मी.
हा विचारा, माझ्यासमोर विचारा.
का तू आम्हाला सांग, आई बापाला सांगायचं नव्हतं तुला? बरं काही गोष्टी आपल्या माहिती असतील, तुला उघडकीस करायची काय गरज होती एवढी?
नवऱ्याला सांगायचंच नव्हतं ना.
हा
असं ती लग्नाच्या आधी मी तिला म्हणतोय नाही माझ्याबद्दल जाणून घ्यायची का म्हटली. काय जाणून घ्यायची? ही जाणून घ्यायचं होतं का मला?
कशासाठी केलं तू असं? नवऱ्याला सांगायचं काय कारण होतं तुझं? बापाला थोड्या गोष्टी माहिती होत्या, बाप पदरात घेतो काही गोष्टी.
मी त्यांना फक्त थोडासा वेळ मागितला माझ्याकडं.
काय मागितलं, काय विषय, काय तू काय सांगितलं सांग.
मी म्हणले माझं प्रेम होतं एकावर, तुम्ही कास्टसाठी नाही लग्न करून दिलं आमचं.
पण मुलगी काय करते बापाला आई बापाला माहिती असते ना, पण नवऱ्यापर्यंत सांगायची गरज नव्हती ना तुझी. तुझं किती चांगलं आहे, बाकीच्या मुलीपेक्षा तुझं किती चांगलं आहे, बंगला, गाड्या, हा जमीन आहे तुला, घराच्या बाहेर नाही.
आता माझ्या समोर खवळून ही करणार तुम्ही. आणि आता ही
नाही नाही जावं, तुमचा दोष नाही तो. काय म्हणतात ना, आमचंच आम्हाला नडलेलं गेले.
आणि तो त्यांना नव्हतं सांगायचं तर मला सांगायचं ना, मी आई होते तुझी, मग मला सांगायचं काम होतं तुझं. असं असं झालंय आई, माझ्याकडून चुकी झाली. आम्ही सांगितलं असतं ना पाहुण्याला, आम्हाला लग्न करायचं नाही बाबा तुमच्या संग. तुला माहित होतं म्हणलं आम्हाला सांगायचं.
मग थोडा तिला मला वेळ मागूस तर तिने तिला वेळ द्यायचा ना, तिने तिचंच थांबायचं ना, थोडे दिवस थांबायचं होतं मग लग्न.
हा मग तू खाली बघायची बारी केली आम्हाला आता माणसात. हा आता हे बघ, एवढा पाहुणा चांगला आई, सगळं चांगलं, तुला घरदार बघून दिलं, घराच्या बाहेर नाही निघायचं काय नाही, आणि त्या बेकाराच्या मागं जायचं का तुला मग?
काय नाही, आपल्याला तर गावात तोंड दाखवायची वेळ आली.
हा
तुम्ही अजिबात अजून कोणाला सांगितलं नाही.
हा अजिबात नाही, आपण हे टेन्शनच आहे, चार लोकात वागणार मी, पण तिला माहिती होता बापाला माहिती म्हणून.
मग काय किंमत घालवायचं काम आहे, दुसरं काहीच नाही.
हा
आता मला मामा एकच सांगा, याच्यावर तोडगा काय ती तिला विचारा, तिच्या मनाजोगं ती काय असेल तीच काय करायचं तू सांग आता.
थोडा वेळ द्या.
थोडा वेळ कशासाठी तुला? तुला थोडा वेळ मागते, अगोदरच नवऱ्याला सांगायचे नव्हत्या गोष्टी. आईबापाला माहिती होते, आईबापा कधी बी झाकून ठेवतात. 22 वर्षे तुला सांभाळली, लहानाची मोठी केली, काय होतं त्याच्याकडे? काय बघून तर ते संग लग्न करायची तयारी ठेवली? हा, अरे प्रेम असतं, प्रेम विसरून जायचं असतं. एवढा नवरा तुला चांगला देखणा करून दिलेला आहे, त्याच्या घरी इस्टेट बघ, बंगला आहे, जरशी गाय आहे तर जमीन 15 एकर जमीन आहे. हा, काय ते भिकाऱ्यांच्या नादी लागली? चार माणसात माझं ना मला जायची सुरांकी नाही राहिली गावामध्ये. कसं गावात जाऊ मी? लहानाची मोठी हाताचा पाळणा करून तुला जपलेले,
मामा खवळून काय उपयोग नाही, तिला वेळ लागतोय ना.
खवळ्यासारखंच आहे. पण तिला माहिती होतं ना, बापाला माहिती नसतात काय काय गोष्टी.
आता मी अजून
आता रडून जिरू नकोस. तुमची काही चुकी नाही जावई. ही काय म्हणतात आमचं आम्हाला नडलेले.
मी आता तिला एक ती जेव्हा म्हणेन ना, तिला जर तसंच करायचं असेल ना तर मी डायरेक्ट माझ्या हाताने सोड चिठ्ठी देतो तिला. झालं गेलं मी विसरून जाईन,
रांकेत लागून द्या, आम्ही तुमच्यापाशी पदर पसरतो, हात पाय हात जोडतो तुम्हाला जावई.
नाही पप्पा, तुम्ही नका.
हा नाही नाही, एवढा जावयांच्या पडू द्या पाय, होऊन दे ना आता. तिथं जे माझं कमीपणा व्हायचं तर हे जावं ना, माझे लग्न करून दिलं ना तुझं.
मी हात जोडते तुमच्यासमोर. मला वेळ द्या थोडासा फक्त.
पण तू विसरून जात असेल तर मी माझी तयारी, मागचं गेलं झालं गेलं सोडून देत असेल तर.
आमच्या डोक्यावर हात ठेवू, विसरून जात असेल त्या गोष्टीला जुन्या. 22 वर्ष तुला लहानाची मोठी केली, हे गुण पायासाठी केले ते काय?
आहे का तुझी तयारी तशी?
आहे माझी तयारी. मी विसरून जाईल सगळं.
काय असेल तिचं वाटलं त्या पोराला समोर समोर बोलवायचं का, त्याला सांगायचं समजून त्याला काय असेल ते?
त्याचा माझं थोबड सुद्धा त्याचं बघायचं नाही मला
नाही ना,
नाही, त्याला नका काय सांगू.
अजिबात. हा, तसल्यांचं थोबड
त्याला नाही सांगायचं तर तो परत त्याचं नाव घ्यायचं नाही, त्याच्या संग बोलायचं नाही, त्याचा फोन घ्यायचा नाही, काय नाही. आणि तो परत म्हणल्या पाहिजे जावं बी आई बापाने दापली तर पोरगी चांगली झाली म्हणून. हा, आणि जावायला परत कधी काय सांगायचं नाही असलं.
नाही सांगितलं ठीक आहे, पण ती विसरून जात असेल तर माझी तयारी पुढे नांदवायची, नाही तर मी नाही थांबू शकत. मग काय करणार, मग
नाही नाही, ती
नाही.
पर्याय नाही.
चुकली चुकली माझी मुलगी, आता चुकणार नाही जावई.
विसरून जाईल.
हा, तुम्हाला हात जोडतो मी, नाही चुकणार.
नाही चुकणार आता.
मला माहिती माझं रक्त आहे, नाही चुकणार आता. झाले हुडबुद्धीत झाले चुकी तिची, ती मला माहिती होतं, पण तिने एवढं करायला नव्हतं पाहिजे की तुम्हाला सांगायला नव्हतं पाहिजे.
ठीक आहे, मी मग कुणाला उघडकीस काय आणत नाही, आमच्या घरी सांगत नाही. तुम्ही इथंच विषय संपू, जमेल ना बघते?
आता ही तुमच्या विषय कमी कट करायचा का चालू ठेवायचा? हात जोडून विनंती तुम्हाला जावं माझी,
नाही नाही, मला मला वाटतं का माझं आयुष्यात वाटोळं व्हावं?
मला टेन्शन नका देऊ.
नाही, तुम्हाला काय टेन्शन देऊन, मी फक्त म्हणायचं होतं.
नाही, चुकलं आता तिचं, परत काय तुम्हाला म्हणणार नाही आणि काहीच नाही, सांगायची नाही काय, आणि त्या पोराचा विषय घ्यायचा नाही परत.
तू एक काम कर, जावयांना पूर्वीला काय ते जेवण कर आणि गोड कर जरा आता. जेवण जेवण पण आहे, पुरणपोळी पण आहे.
काय करू गोड?
तोवर जावई लेक बोलताना नाही थांब, मला त्याला बोलून दे एखादी जरा.
चल गा तवर करू लाग मला.
जा तुझा स्वयंपाक कर, जा उरक लवकर. बसा. मला माहिती होतं, पण तू जावयांना सांगायची गरज नव्हती. आणि 2 मिनिटं ऐकून घे सविस्तर. जावई चांगला भेटला नाही तर एखाद्याने तिथूनच हाकून दिली असती तुला, चल म्हणला असता. जावई चांगले इथं सोन्यासारखे मला जावई भेटलेत. 20 वर्ष तुला सांभाळली आणि सांभाळल्याच्या नंतर लग्न करावंच लागतं ना, तसं तुझ्या थाटामाटात लग्न करून दिलंय मी. हा, आणि जावं एवढा चांगला भेटून उलट एखादा जावं दुसरा असतात काय होतं त्याच्याकडे? काय तुला काय दिसलं त्याच्यामध्ये? काय गुण आहे त्याच्यात? काय त्याची परिस्थिती? तुला सुद्धा लाज वाटायला पाहिजे होती. आता जावयांचं तू पाय धर आणि जावयांना तुझ्या मालकाला सांग की मी चुकले. अरे 7 वर 7 जन्मी नवरा मिळावा असं वडाला सात हे बाया माणसं काय करतात, फेरे घालतात. जन्मोन जन्मी 7 वर्षे मिळावा, तसा हा 7 वर्षे असं मागणी कर आणि आयुष्यभर सांभाळणारा जावई भेटलाय. तुझा मालक सोन्यासारखा भेटलेला आहे. माझा कमीपणा केला, ही झाकली मुठ 1.25 लाखाची, तो सांगायच नको होतं ना ती. मला तळतळी लावू नका. पण आता गेले झालं, चुकलीस तू, हुडबुद्धी असती चुकते आणि माफी माग. आता नाही तुला दाटत नाही काय नाही. हा, आता प्रेमाने मला बी समाधान वाटेल.
नाही, माझं मी आयुष्यभर सांभाळायला तयार आहे, फक्त ना झालं गेलं आता पुढचं आयुष्य आपल्याला शेवटपर्यंत आपल्याला न्यायचंय. तुझ्या दुःखात सुखा दुःखात मीच असणार आहे सोबत, तुझ्या हौशी मावशी त्यांच्यानंतर मीच पुरवणार आहे. फक्त तुम्हाला व्यवस्थित साथ दिली, सगळं विसरून जाऊन तर चालेल आपल्याला पुढं. हा
सगळं विसरले मी.
ठीक मामा, आता
मी मुलीबद्दल तुमचं माफी मागतो.
नाही जाऊन तुम्ही माफी नाही, माझं सांगणं काम आहे, वाईट वाटलं मला पण की
हा काय चुकलं आता, लहान असते, फुडबुद्धी असतील लेकीची,
जाऊन सोडून द्या आता. आता इथं 1-2 दिवस राहू दे हिला, मग मी न्यायला येतो पुन्हा.
तसं काय करू नका बरं का, नाही तर जाव ऐकून घ्या, तुम्हाला विनंती केलेली मी, पण आता झाली चुकी झालेली, तुम्ही 1-2 दिवसांनी येताय म्हणता नाही आले हो, तसं काय करू नका, तुम्हाला विनंती हात जोडून.
नाही नाही, मी जे आहे मी पण स्पष्ट माणूस आहे. नाही तसं काय करणार नाही मी. जा चहा आण आम्हाला दोघांना, आपण यायचं रानातून तोपर्यंत.
हा हा सर, चहा चांगला बने बाय, तुझ्या आईला मदत कर थोडीशी. चला येऊ.